नमस्कार. आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर या स्पर्धेसाठी आपले विषय आहेत पर्यावरणपूरक, बेटी बचाओ बेटी पढाओ, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तीपीठ सजावट. तर ह्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्याला आपल्या घरी केलेल्या गौरी गणपती सजावटीचे तीन फोटोज आणि तीन मिनिटाचा व्हिडिओ आम्हाला खालील क्रमांकावर पाठवायचा आहे. तर ह्या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस पाच पहिल्या पाच स्पर्धकांना पाच पैठण्या, द्वितीय बक्षीस दहा महिला स्पर्धकांसाठी दहा मिक्सर, तृतीय बक्षीस पंधरा महिला स्पर्धकांसाठी पंधरा कुकर, चतुर्थ बक्षीस वीस महिला स्पर्धकांसाठी वीस लंच बॉक्स, तसेच पाचवे बक्षीस वीस महिला स्पर्धकांसाठी वीस हॉटपॉट. आणि तसेच हेच नव्हे तर जेवढ्या महिलांनी सहभागी होतील प्रत्येक महिलांसाठी आपण एक आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवलेले आहे. तर महिलांना वाट काय बघताय? या आकर्षक स्पर्धेसाठी तुम्ही सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त ह्याचा आनंद घ्या, ही माझी सर्व सांगोला मतदारसंघातील महिलांना विनम्र विनंती. आणि लक्षात ठेवा, या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपणास शुक्रवारी तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्हाला तीन फोटो आणि तीन मिनिटाचा व्हिडिओ पाठवणे बंधनकारक राहील. धन्यवाद.